चुकून जर तुम्ही तुमची Ghibli style trend follow करण्यासाठी आपले फोटो AI ॲपवर अपलोड केले असेल, तर या सेटिंग आधीच करून घ्या, नाहीतर होईल मोठा प्रॉब्लेम. Ghibli image तयार करण्यासाठी या सेटिंग्स केल्याशिवाय फोटो अपलोड करू नका, कारण याच गोष्टीवरून जगभरातील डेटा सायंटिस्ट वॉर्निंग देत आहे. यात विषय असा आहे की ज्यावेळेस आपण आपला फोटो AIला देतो, त्यावेळेस ॲप इन्स्टॉल करताना आपण परमिशन देतो, म्हणजेच ओके ओके बटनावर क्लिक करतो. आपण त्याला अलो करतोय की you can use my face for training AI, म्हणजेच घे माझा फेस आणि कर तुझ्या AIला ट्रेन, अजून AIला मजबूत कर. आणि हीच गोष्ट लाखो लोक करताय. आणि तुम्ही म्हणाल, यात काय वाईट आहे? मी तर फोटो अपलोड करतोय, त्या बदल्यात मला Ghibli image पण तर मिळत आहे ना. ते AIला ट्रेन करू व नको करू, यात मला काय घेणे? पण ही गोष्ट अशी आहे की जगभरात एखाद्याचा ट्रेनिंगसाठी फेस यूज होत असेल, तर त्या गोष्टीचे त्याला पैसे मिळाले पाहिजे. युट्यूबर्स आपला कंटेंट असाच AIला देत नाही. जर आपला फेस डेटा कोणत्याही ॲपने किंवा ChatGPT स्वतःकडे ठेवून वापर करायला नको असेल, तर सेटिंगमध्ये जाऊन यूज माय डेटावर क्लिक करून तो ऑफ करून द्या. त्यानंतर तुम्ही Ghibli image तयार केली तरी चालेल. याने काय होईल, AI तुमचा डेटा फ्रीमध्ये यूज करणार नाही त्याच्या AI training मॉडेलला ट्रेन करण्यासाठी. जर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, please like, share and subscribe to my channel.